नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. माजी खासदार, माजी मंत्री, माजी आमदार, इथले नेते राहिलेले चंद्रकांत खैरे ह्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. मागच्याही झाला होता, ह्यावेळेस झाला होता. आणि मागे एका व्हिडिओमध्ये बोलताना मी चुकून दुसऱ्या नंबर, दुसऱ्या नाही तिसऱ्या नंबरवरती येते. ते असं म्हणाले की महाराष्ट्रात दंगली का घडत? कालच आमच्याकडे sushil kulkarni फार चांगला व्हिडिओ केला. आता त्यांच्या या विधानातून अजून एक जो अर्थ निघतो तो जरा लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा चंद्रकांत खैरे हे कबूल करतात की दंगली घडायला पाहिजे होते. म्हणजे ह्यांची जी इच्छा आहे की दंगली घडत नाहीत तर दंगली घडायला पाहिजे होते असा त्याचा एक अर्थ निघतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे की सगळ्यांना आता या निमित्तानं शिवसेनेला बडवून घेणं सोपं आहे. शिवसेना दंगलीचंच मुळात प्रॉडक्ट आहे असं एक sushil kulkarni छान मांडणी केली. पण मी त्याच्या पलीकडे जाऊन आता असं म्हणेल की मुळात अशा पद्धतीच्या दंगली घडून आणणे, हिंदू मुस्लिम ह्याची तेढ निर्माण होणे, जर तुम्ही असा आरोप करणार असाल की ह्याचा फायदा शिवसेनेने घेतला किंवा देशामध्ये भाजपने कसा घेतला असं म्हणतं. आता माझा उलटा आरोप, दंगली घडवून आणल्याच्या नंतर अल्पसंख्याकांमध्ये असुरक्षितता निर्माण होते, दलितांमध्ये असुरक्षितता निर्माण होते आणि त्याच्या पोटी ते तुमच्याकडे येतात, हा आता माझा आरोप. म्हणजे खैरेंच्या तोंडून जे वाक्य आलेलं आहे, जेव्हा खैरे आधी एकसंध शिवसेनेचे निष्ठावान सैनिक होते तेव्हा sushil kulkarni म्हणतायत ते सगळं बरोबर आहे की या दंगलीत तुम्ही प्रॉडक्ट आहात, मुळात शिवसेनाच कशी काय जन्माला आली ते सगळं माहिती आहे तुम्हाला. पण आता तुम्ही जेव्हा महाविकास आघाडीचा घटक आहात, आणि आताच नाही पाच वर्ष होत आलेत महाविकास आघाडीला, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे काय दोन हजार एकोणीसला तुमचे नेते बेस्ट सीएम घरकोंबडे उद्धव ठाकरे यांनी शपथ घेतली होती, तेव्हापासून महाविकास आघाडी चालू आहे. आता सप्टेंबर महिना आहे, म्हणजे जवळपास दो पाच वर्ष पूर्ण होत आहेत महाविकास आघाडीला. पाच वर्षाच्या राजकारणामध्ये या महाविकास आघाडीकडून जेव्हा एक उमेदवार म्हणून आत्ता चंद्रकांत खैरेंनी निवडणूक लढवलेली आहे, ते सगळे म्हणजे अडीच वर्ष जर त्यांचा पक्ष सत्तेवर सत्तेमध्ये होता महाविकास आघाडीबरोबर, आणि जेव्हा ते असं आता म्हणतात की दंगली का घडत नाहीत, आता मला ह्याच्यामधला जो आरोप करायचा आहे तो सेक्युलर पक्षांवरती. संपूर्ण भारतभर ज्या ज्या ठिकाणी हिंदू मुस्लिम अशी तेढ निर्माण झाली त्या त्या ठिकाणी जर तुम्ही आरोप करणार असाल महाराष्ट्रात शिवसेना आणि देशात भाजपला फायदा झाला असेल तर उलट याचाच फायदा सेक्युलर पक्षांनी सुद्धा घेतलेला आहे.
आत्ताची गोष्ट आहे, या लोकसभा निवडणुकीतलं परत एकदा तुम्ही ते सगळं चित्र समोर आणा. चारशे पार झाल्याच्या नंतर घटनेमध्ये बदल करणार, आरक्षण जाणार, वक्फ बोर्डाचं तर आहेच आहे, मुसलमानांना हकलून देणार, रोहिंग्यांना इथं येऊ देत नाही, ते इथले मुसलमान N A C R C C A आणि एन आर सीच्या निमित्तानं जो सगळे त्याच्याशी जोडून पाहता, तुमच्या असं लक्षात येईल की वारंवार मुसलमानांना भीती देऊन त्यांची मतं आपल्याकडं आणण्याचं काम कोण करत आहे. आता जेव्हा खैरे याच संभाजीनगरमध्ये असं म्हणतायत दंगली का घडत नाहीत, याच दंगलीचा फायदा घेऊन जसं ते सत्तेवर होते आणि उलट त्याच दंगलीचा फायदा घेऊन यापूर्वीचे जे खासदार होते इम्तियाज जलील ते सत्तेवरती आले होते. कशामुळे सत्तेवरती आले होते ते? अल्पसंख्याक दलित यांच्या मनामध्ये भीती निर्माण करून त्यांची मतं तुम्ही ओढून घेतली. संपूर्ण भारतामध्ये ए I am I एमचे फक्त दोन खासदार निवडून आणलेले होते, एक हैदराबादला स्वतः ओवेसी, दुसरे इथे संभाजीनगरला इम्तियाज जलील. मग हा उलटा आरोप का करू नये की ह्या संभाजीनगरमध्ये दंगलीचा फायदा घेत तुम्ही जसं बेनिफिट केलं तसं दुसरीकडून इम्तियाज जलील यांचं पण सगळं राजकारण दंगलीवरतीच होतं ना. दंगली झाल्याच्या नंतर फाटाफूट होते आणि त्यांचा तुम्हाला फायदा होतो. मी तुम्हाला पुढचं उदाहरण सांगतो. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकीमध्ये खैरेंचा पराभव झाला, जलील निवडून आले खासदार म्हणून, बरोबर आहे. पण त्याच्या पुढची स्टेज काय होती? विधानसभा निवडणूक झाली होती आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊ विधानसभेचे मतदारसंघ आहेत. या नऊच्या नऊ पण ठिकाणी भाजप सेना युतीचे उमेदवार निवडून आले. कशामुळं? ही फाटाफूट आता करायची नाही. एक दिलाने सगळे मतदार भाजप सेनेच्या पाठीशी राहिल्याच्या नंतर त्यांचा सगळा पराभव झाला. जर तथाकथित सगळे सेक्युलर असे मतं झालेली आहेत या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातली, त्याच्यामध्ये सहा आमदार म्हणजे सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. मग सहापैकी एकाही ठिकाणी ए I am I एमचा किंवा तथाकथित सेक्युलर उमेदवार निवडून येऊ नये आणि त्याला लागून असलेले जालना मतदारसंघातले तीन म्हणजे एकूण नऊ पैकी नऊ सुद्धा जागा भाजप सेनेला जातात, कसं काय? याचा अर्थ असा होतो की जर तुम्हाला दंगलीचा फायदा घेऊन शिवसेना घेते आणि भाजप येतो असं म्हणायचं असेल तर त्या दंगलीचा फायदा घेऊन तुम्ही निवडून आलेले आहात ना. अजून एक गंभीर उदाहरण सांगतो की आत्ताच घडलेले ते एक चंद्रकांत खैरे जेव्हा दंगलीचा संदर्भ देतात, दंगली का होत नाहीत म्हणतात, सगळ्यात मोठी दंगल भारतातली घडवल्या गेलेली होती, ती काही हिंदू मुस्लिम नव्हती. आत्ताच्या काळातली एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिरा गांधींच्या हत्येनंतर जी दंगल झाली होती आणि ते जे जगदीश टायटलर आहेत ना, त्यांच्यावरती आत्ता चार्जशीट फ्रेम झालेली, इतक्या वर्षानंतर चौवेचाळीस म्हणजे चाळीस वर्षाच्या नंतरची गोष्ट आहे. ही कोणी दंगल घडवलेली होती? काँग्रेसच्या नेत्यांनी ही दंगल घडवलेली होती. आता हे त्यांच्या समोर सगळं पुढे येते. त्याच्यामध्ये सज्जन कुमार आहे, जगदीश टायटलर आहे, त्याच्यामध्ये कमलनाथ आहे, त्याच्यामध्ये एच के एल भगत आहेत, हे सगळे त्याच्यामध्ये आहेत, हे सगळे काँग्रेसी आहेत.
ह्या सगळ्यांना ह्या दंगलीचा फायदा झाला आणि त्याच काळामध्ये ह्याच महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी चौवेचाळीस जागा निवडून आल्या काँग्रेसच्या. कशा जीवावर निवडून आल्या? ह्या दंगली करून तुम्ही अल्पसंख्याकांच्या मनामध्ये ज्या पद्धतीनं भीती घडवून आणली त्यामुळे अल्पसंख्याकांचं एकीकरण झालं. हे तुम्ही करता आणि आता सुद्धा अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा निवडून आल्या, तीस तुमचे आणि एक बंडखोर मिळून, त्याचं कारण तेच आहे. ज्या तुम्ही शिवसेना भाजपला तुम्ही बोंबा मारत होते आतापर्यंत, चंद्रकांत खैरे आता शिवसेनेत तशा अर्थाने नाहीयेत. त्या शिवसेनेमध्ये ही उबाठा शिवसेना म्हणजे त्यांची हिरवी सेना ही, हे सगळे सेक्युलर तथाकथित सो कॉल्ड, या सगळ्या दंगलींचा तुम्हाला फायदा झाला. शरद पवारांनी बारावा बॉम्बस्फोट घडवून आणला होता कुठून? तेरावा बॉम्बस्फोट बारा झालेले असताना काहीतरी एक जास्तीचा का, तर हे सगळ्या दंगलीचं कारण ते हिंदू मुस्लिम दंगलीचा फायदा घेणारे जर हिंदुत्ववादी पक्ष असेल तर माझा दुसरा पुढचा आरोप आहे, त्याचं दुसरं रूप आहे. मग सेक्युलर पण पक्ष आहेत ना तथाकथित त्या दंगलीचा फायदा घेऊन त्याच पद्धतीने अल्पसंख्याकांच्या मानसिकतेला धक्का पोहोचून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना तयार करून त्यांना आपल्याकडे ओढून घ्यायचं, हे तर तेच तर कारस्थान आहे. म्हणजे खैरे आता जेव्हा तथाकथित सेक्युलर राजकारणामध्ये जवळपास पाच वर्षापासून आहेत आणि तरीही ते अजूनही दंगलीचं समर्थन करतात, दंगली का होत नाही म्हणून विचारतात, मग तेव्हा ह्याचा अर्थ असा की सेक्युलर राजकारणांना सुद्धा दंगलीशिवाय जमत नाही. दंगलीची गरज कोणाला आहे? दुष्काळ आवडे सर्वांना असं ते एक पुस्तक आहे ना पी साईनाथचं, तसं दंगल आवडे सर्वांना. संतोष पद्माकर पवार नावाच्या आमच्या कवी मित्राची अप्रतिम अशी ओळ आहे, दंगल म्हणजे गणित चुकल्यानंतरची खाडाखोड असते. दंगल का घडवले जाते आणि त्या दंगलीचा फायदा कोणाला होतो? तुम्ही ज्यांच्यावरती आरोप होते तर काय व्हायचं ते होत राहील. पण आता सांगा ना, आता तुम्ही स्वतः सेक्युलर पक्षामध्ये आहात. ह्या छत्रपती संभाजीनगरमधले नऊ आता विधानसभेचे मतदारसंघ आहेत. चंद्रकांत खैरेंनी याचं उत्तर द्यावं. आता ह्या नऊ मतदारसंघामध्ये तुम्हाला तथाकथित तुमच्या सेक्युलर राजकारणाच्या ह्याच्याप्रमाणे हिशोब करायचा असेल तर किती उमेदवार उभं करता येतील, निवडून येता येतील म्हणलेलं नाही मी. शिवसेनेना स्वतः शिवसेना भाजप बरोबर सडली असं ते म्हणतायत. आता बाकीचं सोडा महाराष्ट्र, ह्या नऊ पैकी किती जागा चंद्रकांत खैरेंचा जो पक्ष आहे उबाठा शिवसेना त्याच्या वाट्याला येणार आहे आणि त्या वाट्याला आल्याच्यानंतर ही किती जागा जिंकू शकतात? आणि ह्याच्या सगळ्या परत मुळाशी त्यांची जी मूळ वृत्ती आहे दंगल झाली पाहिजे. म्हणजे दंगल झाली तर जसा तिकडं फायदा होतो तसा दंगल झाली तर इकडं पण फायदा होऊ शकतो. म्हणजे दंगलीच्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, मग तसं म्हणावं लागेल. मग एकदा तुम्ही तिकडून होते तेव्हा तुम्ही दंगलीमध्ये होते आणि आता इकडून आहात आणि आताही तुम्ही दंगली करू पाहत आहात. एकाच नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत हे लक्षात घ्या. खैरे सेक्युलर राजकारणाचं पितळ स्वतःहून स्वतःच्या तोंडानं उघडं पाडत आहेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.